गोखले एज्युकेशन सोसायटी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, जव्हार येथे अर्थशास्त्र विभागातर्फे अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर विजय शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर विजय शिंदे यांनी जागतिक लोकसंख्या दिनाचे महत्त्व व उद्दिष्ट स्पष्ट करून लोकसंख्या वाढीच्या आर्थिक आणि सामाजिक परिणामांवर सखोल चर्चा केली. त्यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना जागरूकता आणि समाधान मिळाले. कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम आर मेश्राम आणि उपप्राचार्य डॉक्टर सुरेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली अर्थशास्त्र विभागामार्फत घेण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनंत आवळे, ग्रामीण विकास विभाग प्रमुख आणि अर्थशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर विजय शिंदे, डॉक्टर विनायक खातडे आणि सुधीर भोईर हे उपस्थित होते. तसेच कला शाखेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षातील एकूण एकशे वीस विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन डॉक्टर विनायक खातडे यांनी केले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकसंख्या वाढीविषयी जागरूकता निर्माण झाली आणि या समस्येवर उपाययोजना करण्याची प्रेरणा देखील मिळाली.